नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लाडक्या Dream Job चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तेरा एप्रिल सकाळी सहा वाजेपर्यंत कोणत्या घटकात किती अर्ज आलेले आहेत, एस आर पी एफ, बँड्समॅन, महिला पोलीस व बाकीच्या घटकात किती अर्ज आलेले आहेत, सर्वात कमी असणारे घटकसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज मित्रांनो, साठ ते सत्तर घटकांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. मग मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. सर्वात पहिला घटक पुणे ग्रामीण या ठिकाणी अठ्ठावीस हजार आठशे त्र्याण्णव एवढे टोकन नंबर आलेले आहेत. त्यानंतर सी पी मुंबई दोन लाख बहात्तर हजार सातशे एकोणनव्वद टोकन नंबर, एक लाख एक्क्याण्णव हजार दोनशे चाळीस एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. यानंतर यवतमाळ चालक तीन हजार दोनशे वीस एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. मित्रांनो, सी पी मुंबईला एक लाख एक्क्याण्णव हजार एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत व तीन दिवस अजून आहेत. व यानंतर सुद्धा आज आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सांगितलेले आहे की फॉर्म भरण्याची मुदतवाढ वाढेल. पण मित्रांनो, सिंगल फॉर्म चालत असताना सुद्धा एवढे अर्ज क्रमांक आले तरी कसे काय? दोन लाख बहात्तर हजार टोकन नंबर आले म्हणजे या विद्यार्थ्यांनी आधार कार्ड नंबर टाकूनच रजिस्ट्रेशन केलं असेल ना, मग एवढे फॉर्म कसं काय? बाकीच्या जिल्ह्यात सुद्धा खूप जास्त फॉर्म येऊन पण मुंबईला फॉर्म येत आहेत म्हणजे मित्रांनो, डबल फॉर्मचा काहीतरी विद्यार्थ्यांनी काहीतरी आधार कार्ड नंबर वगैरे चुकून फॉर्म भरलेला आहे. या संदर्भात मित्रांनो, आपण उद्या एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. डबल फॉर्म भरता येईल का किंवा भरल्यास काय काय प्रॉब्लेम होऊ शकतात हे सर्व माहिती आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. यानंतर एस आर पी एफ गट नंबर आठ मुंबई बत्तीस हजार एकशे त्र्याण्णव एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आले आहेत. यानंतर एस आर पी एफ गट नंबर एक पुणे एकोणीस हजार पाचशे चोवीस टोकन नंबर आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहेत. व त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जेल सदतीस हजार एक्क्याण्णव एवढे अर्ज क्रमांक व त्रेपन्न हजार आठशे त्र्याण्णव एवढे टोकन नंबर छत्रपती संभाजीनगर जेल या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर कोल्हापूर चालक या ठिकाणी तेवीसशे दहा एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. यानंतर एस आर पी एफ गट नंबर तेरा गडचिरोली चार हजार नऊशे तीस एवढे अर्ज क्रमांक व एस आर पी एफ गट नंबर दोन पुणे बावीस हजार नऊशे पंचवीस टोकन नंबर व एकोणीस हजार पाचशे एक्कावन्न एवढे अर्ज क्रमांक गट नंबर दोनला प्राप्त झालेले आहेत. यानंतर एस पी गोंदिया बारा हजार तीनशे आठ एवढे टोकन नंबर या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. यानंतर एस पी रायगड एकोणीस हजार सहाशे चोवीस एवढे अर्ज टोकन नंबर प्राप्त झालेले आहेत व चौदा हजार पाचशे सत्तावन्न एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. यानंतर सी पी मुंबई चालक एकाहत्तर हजार सातशे एकतीस एवढे टोकन नंबर मुंबई चालकला प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर मुंबई जेल सत्त्याण्णव हजार आठशे एकोणसत्तर एवढे टोकन नंबर मुंबई जेलला प्राप्त झालेले आहेत.
म्हणजे आज संध्याकाळपर्यंत एक लाख फॉर्म या ठिकाणी सुद्धा पार करतील. त्यानंतर बीड चालक तेराशे सोळा एवढे टोकन नंबर या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. यानंतर एस आर पी एफ गट नंबर तीन जालना अठरा हजार एकशे एक एवढे टोकन नंबर या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. यानंतर एस पी बुलढाणा सहा हजार एकसष्ट एवढे टोकन नंबर प्राप्त झालेले आहेत. ठाणे सिटीला सव्वीस हजार दोनशे सत्तेचाळीस एवढे टोकन नंबर या ठिकाणी ठाणे सिटीला प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर कोल्हापूर एस पी पाच हजार दोनशे सदुसष्ट एवढे टोकन नंबर कोल्हापूर एस पीला प्राप्त झालेले आहेत. यानंतर छत्रपती संभाजीनगर सिटी दहा हजार एकसष्ट एवढे टोकन नंबर या ठिकाणी सुद्धा प्राप्त झालेले आहेत. मित्रांनो, आधार कार्डवरून फॉर्म भरत असल्यामुळे जेवढे टोकन नंबर आलेले आहेत तेवढे फॉर्मसुद्धा या ठिकाणी ऐंशी ते नव्वद टक्के फॉर्म होतील. यानंतर एस आर पी एफ गट नंबर अकरा नवी मुंबई अठरा हजार दोनशे साठ एवढे टोकन नंबर या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर पुणे जेल ऐंशी हजार चारशे सत्त्याण्णव टोकन नंबर व बावन्न हजार सत्तावीस एवढे अर्ज क्रमांक सकाळी सहा वाजेपर्यंत प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर सी पी मीरा भाईंदर सव्वीसशे सतरा एवढे अर्ज क्रमांक व पाच हजार एकवीस एवढे टोकन नंबर या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर अमरावती ग्रामीण या ठिकाणी एकवीस हजार सातशे एकावन्न टोकन नंबर अमरावती ग्रामीणला प्राप्त झालेले आहेत. मीरा भाईंदर संदर्भात खूप कमेंट येत आहेत मित्रांनो. तुमच्याकडे काही प्रूफ असेल, आता तुम्ही लेटेस्ट फॉर्म भरला असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवर स्क्रीनशॉट पाठवा. यानंतर नागपूर जेल अठ्ठावीस हजार तीनशे चौदा एवढे अर्ज क्रमांक, नागपूर सिटी पंधरा हजार चारशे तीस अर्ज क्रमांक, पुणे सिटी चालक दहा हजार नऊशे सव्वीस एवढे अर्ज क्रमांक व एस पी नांदेड आठ हजार नव्वद अर्ज क्रमांक आणि अकरा हजार आठशे चौदा एवढे टोकन नंबर या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. पुढील घटक बघण्याआधी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आहे. आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठी व सर्वात स्वस्त टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. फक्त दोनशे एकोणसाठमध्ये एकशे वीस दिवस तुम्हाला टेस्ट भेटेल. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या विषयाच्या टेस्ट सोडवायला भेटेल. यामध्ये तुम्हाला डाऊट असलेल्या व अवघड असलेल्या प्रश्नांचं सोल्युशन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटेल. पोलीस भरतीच्या मुंबई पेपर लास्ट पेपर होईपर्यंत तुम्हाला या ठिकाणी टेस्ट सिरीज भेटणार आहेत. टेस्ट सिरीज घेण्यासाठी लवकरच व्हॉट्सअपवर मेसेज करा व तुम्हाला पुढील डिटेल त्या ठिकाणी व्हॉट्सअपवर भेट. यानंतर S R P F Chhatrapati Sambhajinagar गट नंबर चौदा सात हजार आठशे एकोणसाठ एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. एस आर पी एफ गट नंबर चार नागपूर चौदा हजार सहाशे नव्याण्णव एवढे अर्ज क्रमांक व एस आर पी एफ गट नंबर सहा धुळे पंधरा हजार सहाशे बत्तीस एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. एवढ्या घटकांची माहिती भेटलेली आहे. आज दिवसभरात तुम्ही केव्हाही फॉर्म भरला तर तुम्ही खालील व्हॉट्सअपवर तुम्ही भरलेला जिल्हा आणि आलेला टोकन नंबर किंवा अर्ज क्रमांक व्हॉट्सअपवर पाठवू शकता. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून मित्रांनो चाळीस हजार जम्बोची या पुस्तकाची नवीन आवृत्ती प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये आता पंचेचाळीस हजार प्रश्नांचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो व हे पुस्तक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध सुद्धा झालेले आहे. मित्रांनो, केवळ हे बुक नसून स्मार्ट बुक आहे, कारण मित्रांनो यामध्ये प्रत्येक प्रश्नाचे डिटेल विश्लेषण दिलेले आहे. तसेच मित्रांनो प्रत्येक प्रश्नाचे स्पष्टीकरण यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या पुस्तकामध्ये सर्व प्रश्न सुटसुटीत आणि दर्जेदार स्वरूपात दिलेले आहे. तसेच मित्रांनो पोलीस भरतीसाठी सर्वात मोठे विश्लेषणाचे पुस्तक तुम्हाला पाहायला भेटेल. यामध्ये दिलेली सर्व माहिती अचूक असलेली व वेळोवेळी अपडेट होणारे पुस्तक आहे. मित्रांनो, याआधी चाळीस हजार जम्बो प्रकाशन झाले होते. लगेच यामध्ये एक्स्ट्रा क्वेश्चन, करंट अफेअरचे, जी केचे सर्व प्रश्न अपडेट करून मित्रांनो पंचेचाळीस हजार जम्बो हे पुस्तक प्रसिद्ध झालेले आहे. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे यामध्ये सर्व घटकांसाठी क्यू आर कोड दिलेले आहे. एखादा डाऊट असेल तुम्ही तर तो क्यू आर कोड स्कॅन करून त्यातील डिटेल बघू शकता, तुम्हाला त्यामध्ये डाऊट कोणताही राहणार नाही. मित्रांनो, तुमच्या जवळच्या बुक स्टोअरवर जाऊन लगेच हे पुस्तक खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो.